कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गेल इंडिया लिमिटेड उसर यांच्या वतीने कोएसो रामभाऊ मोरेश्वर पाटील हायस्कूल बामणगाव येथील मुलींसाठी पाच दिवस मोफत स्वसंरक्षण स्वयंसिद्ध प्रशिक्षण शिबिराचे आयोजन अनुप गुप्ता मुख्य महाप्रबंधक P D H P P project गेल उसर व जितीन सक्सेना महाप्रबंधक शीतल लाखरा मुख्य प्रबंधक यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली करण्यात आले असून सदर प्रशिक्षण शिबिराचे उद्घाटन उर्मिला संभाजी घरत प्रभारी मुख्याध्यापिका कोएसो रामभाऊ मोरेश्वर पाटील हायस्कूल बामणगाव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमास आंतरराष्ट्रीय खेळाडू तथा प्रिझम संस्थेच्या अध्यक्षा तपस्वी नंदकुमार गोंधळी, सुरेखा श्रीकृष्ण झोपे व प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. प्रभारी मुख्याध्यापिका उर्मिला घरत यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत स्वसंरक्षणाचे महत्त्व सांगितले व प्रिझम सामाजिक विकास संस्थेस शुभेच्छा दिल्या. तर तपस्वी गोंधळी यांनी या पाच दिवसांच्या स्वयंसिद्ध प्रशिक्षण शिबिरामध्ये कशा प्रकारे प्रशिक्षण दिले जाणार आहे याविषयी सविस्तर माहिती दिली. या प्रशिक्षणास बहुसंख्य विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या.